समूहदर्शक शब्द. गवताचा, द्राक्षांचा, यात्रेकरूंची, सैनिकांची, सैनिकांचे, नारळांची, विमानांचा, धान्यांची, फुलांचा, वेलींचा, करवंदीची, वाद्यांचा, शिक्षकांचा, काजूंची, माशांची, पोत्यांची, दगड विटाफळांचा, पालेभाजीची, दुर्वाची, पालेभाजींची, साधूंचा, फुलझाडांचा, पुस्तकांचा, वह्यांचा, बांबूचे, गवताची, चोरांची, दरोडेखोरांची, पाण्याचा, रसिकांचा, भाकऱ्यांची, उतारूंची, लमानांचा, उंटांचा, माणसांचा, गाईचे, गायींचा, किल्ल्यांचा, खेळाडूंचा, लाकडांची, मुलांचा, नोटांचे, जहाजांचा, उंटाचा, तारकांचा, विद्यार्थ्यांचा, पक्ष्यांचा, भाकऱ्यांची, नाण्यांची, प्रवाशांची, केसांची, पिकत घातलेल्या आंब्यांची, केळीचा, आंब्याच्या झाडांची, महिलांचे, नाण्यांची, चकत्यांची, ग्रंथांचे, हरणांचा, शेळ्यांचा, प्रश्नपत्रिकांचा.